आणि देशाबाजूला चिंताधारक अशा प्रकारचं तिथे दोन अदान मालिकांच्या वर या प्रकारचा अत्याचार एखाद्या शैक्षणिक संस्थेच्या साधारणामध्ये होतो ही गोष्ट प्रचंड धक्का देणारी आहे आणि स्थानिक त्याची प्रतिक्रिया ही वर्णापुरक नव्हे अनेक ठिकाणी उंचाय लागली होती मदनापूरला जो काही सकार झाला त्याच्या संबंधी सक्त कारवाई करण्याची आवश्यकता आहे त्यांची मागणी सगळ्यांनीच केली राज्य सरकारने अशा प्रसंगा अशा प्रसंगाला अंमलचि अत्यंत सतर्क राहिलं पाहिजे

दुर्दळानं त्याच्यानंतर तीन चार दिवसामध्ये कुठे ना कुठेतरी काही ना काहीतरी थोट्या गोष्टी अन्य ठिकाणी सुद्धा होतात असं दिसतंय कुठं बालकांचा बालिकेंचावर अत्याचार असेल काही ठिकाणी मुलींच्यावर अत्याचार असेल हे तिथं आपल्या राज्यामध्ये दुर्दवानं दिवसेंदिवस वाचत आहे असं पाहायला मिळते आणि याच्याबद्दल ते लोकांच्या प्रश्नाला उल्लेख राग हा व्यक्त करण्यासाठी त्यांनी एवढी संघर्षाची भूमिका घेण्याच्याऐवजी एक दिवसाचा भंड करून आणि तो भंड अत्यंत शांततेनं फार वाढून त्याच्यातून जणांभावना व्यक्त करण्याची काळजी घ्यावी या हेतूनं हा कार्यक्रम उद्याचा निवंधाचं आयोजित केलेला आहे माझ्या पक्षाचे सगळे सरकारी तर सहभागी होतीलच पण या फक्चा संबंध असता सेवा महाराष्ट्राचा प्रत्येक घटक एकामध्ये सहभागी व्हावा तर बंद अत्यंत शांततेनं व्हावा आणि या निवर्धाच्या माध्यमातून हे जे काही फकार राज्यवादी होत आहेत संबंधीच्या तीव्र भावना महाराष्ट्रामध्ये व्यक्त राहाव्यात हा त्याचा हेतू आहे मला विश्वास आहे की महाराष्ट्रातली जनता आपल्या नवीनवाडींच्या भवितवण्याच्यासाठी एक जन्म तयार करायला उद्याच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होती आणि त्यातल्या आपल्या योजना व्यक्त करते उच्च न्यायालयामध्ये एक याचिका करण्यात आलेली आहे सदावर त्यांच्या वतीनं उद्याच्या बंदच्या संदर्भामध्ये आणि अडीच वाजेच्या दरम्यान त्याच्यावरती सुनावणी होईल सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी जे आदेश दिलेले आहेत बंदच्या बाबतीमध्ये अनेक वेगवेगळ्या वे केसेसमध्ये त्याच्यावर त्याच्या अनुसरूनच निर्णय घेतला जाईल असं उच्च न्यायालयानं सकाळी झालेल्या सुनावणीत म्हटलं आणि जी याचिका राजकीय हेतूनं प्रेरित आहे असं न्यायालयानं सुनावलं यानंतरची यानंतर दुपारी हिअरिंग होईल तेव्हा केवळ

हे राजकीय होतं आणखीन काही टीका चौकशी करणं हे योग्य नाही मुख्यमंत्र्यांनी असं बोलले नसते तर म्हणणं राहिलं असतं हा प्रश्न आपल्या संवेदना व्यक्त करण्याच्या विधानचा लोकांच्या ते अस्वस्थ आहे आणि जिथं कुणीही राजकारण आणलेलं आहे आम्हाला लोकांच्या मनातच नव्हतं किंवा अशा प्रकारचे काही गोष्टी त्यासंबंधी राजकीय हेतून काही करावं हां केवळ वाईकेन्स उद्देश चा, अत्याचार चा, संजीवांना व्यक्त कर यापेक्षा दुसरं काही नाही आणि सगळे त्या इंग्लिश नाही अशी माझी अर्धी अशी ऐसीपेक्षा यादी तुम्ही एकदा आता जेका पत्रकार परिषदेमध्ये एक आकडेवारी सादर केली होती की किती प्रमाणावरती महिलांवरती किंवा बालिकांवरती अत्याचाराच्या घटना राज्यात देशात करतात काल प्रसिद्ध केली आत्ता प्रश्न काय ते <coughs> थांबवत नाही हे वाढते असे चित्त दिसते आणि त्याच्यासाठी शेवटी समाजाला जागृत करावं लागेल कुटुंबाच्या घटकांना सुद्धा जागृत करावं लागेल आणि शासनाची कायदा सुरक्षेची यंत्रणा आहे तिला जागृत करावी लागेल मी कुणाला दोष या ठिकाणी देत नाही पण हे न घडण्याच्यासाठी जे जे करावं लागेल ते एका शांततेच्या चौकटीत राहून कायद्याची काळजी ही सगळ्यांनी घ्यावी यथामधी एक लोकांचं दान तयार करावे ये नाही सर त्या प्रोटेस्ट, प्रोटेस्ट मध्ये जवळपास तीनशे लोकांवरती हो गुन्हे दाखल करण्यात आले ज्यांनी बदलापूरला आंदोलन केलं आणि रेल्वे रोको केलेला होता त्यातल्या अनेक जणांचं असं म्हणणं आहे की ते रेल्वे पकडण्यासाठी स्टेशनवरती गेलेले होते किंवा या अशा पद्धतीनं या विषयात झालेल्या प्रोटेस्ट वर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात आली जामीनपत्र अधिक संवेदनशील भूमिका घेतली पाहिजे त्या ठिकाणी लोकांची रिॲक्शन आली त्या रिॲक्शनच्यामुळे लोक एकत्र आले आणि त्यांनी आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या शांततेने केल्या असं असताना त्यांच्या खचं घटक करणं या गोष्टी मला असं वाटतं योग्य नाही राज्य सरकारने घर खात्याने याच्याकडं अधिक संवेदनशील व्हावं याची आज आवश्यकता आहे साहेब राज्यातील राज्यातील साखर कारखान्यांचा एक विषय आहे आपल्या राज्यातील साखर कारखान्यांचा सॉरी बावीसशे कोटी रुपयांचे राज्य सरकारने देऊन कोटी रुपयांचं कर्ज मंजूर केलेलं होतं हे सगळे सत्ताधारी आहेत विरोधी पक्षाचे जे, जे आमदार आहेत त्यांच्या कारखान्यांना पात्र असूनही कर्ज दिलेली नाहीत आपल्या अशोक बापूंचं घोडगंगा कारखाना सुद्धा त्याचं उदाहरण आहे ते हायकोर्टात गेले होते आणि हायकोर्टाने फटकारलंय सरकारला हे वितरण थांबवा कर्ज वितरण आणि कृषी औद्योगिक उभारणीमध्ये शासनाचा आतापर्यंतचा दृष्टिकोन हा तो कुठल्या राजकीय भाषाचा हा लढण्याचा कधीही नव्हता यावेळेला राज्यात कृषीचा परिस्थिती निर्माण झाली आणि त्याच्यामुळे कारखानदेचा काही निमित्त संकटात आली सुद्धा असं गडलं होतं आणि असं ज्यावेळेस घडलं त्यावेळेस राज्य सरकारी नीती तयार करते ती नीती सगळ्या अडचणीत असलेल्या संस्थांना लागू करतात या ठिकाणी ही नीती केली पण त्या नीतीचा लाभ राष्ट्रीय दृश्या सोयीच्या फापच्या कारखानदारीनाच देता येईल असा दृष्टिकोन त्यांच्या ठिकाणी सांगला आणि हे कधी असं घडत नव्हतं दुर्दैवाने हे घडलं म्हणजे त्याच्यामध्ये सत्ताधारी फर्श असो ते आम्ही कुणी असो आम्ही ज्या वेळेला सदनामध्ये जायचं किंवा शासनामध्ये जायचं ठरवतो त्यावेळेला आम्हाला सपथ घ्यावी असते आणि सपथ घेताना त्या सफलतेचा मृतदार्थ माझा निर्णय घेण्याच्या संबंधीचा दृष्टिकोन कुणाच्या विविध विरुद्ध किंवा व्यवहार न ठेवता निराने राहील अशी शपथ घेतली असते आणि अशी शपथ घेतल्याच्या नंतर या कारखानदारीचे जे कारखाने आपल्याला राजकीय विचार सुरक्षा वाटत नाहीत त्यांच्याबद्दलचा वेगळा दृष्टिकोन घेणं हा संस्थेचा सुद्धा भंग आहे पण तारतम्य ठेवायचं ही भूमिका घेतली राज्यकर्त्यांनी तर त्याचं काय भाष्य करायचं दूर्द भागातल्या त्या शेतकऱ्यांना यांच्या राजकीय अभिष्यफाई त्रास सहन करावा लागेल जसं उदाहरण तुम्ही सांगितलं की असं फळ असो किंवा त्यांचा कारखाना असो अशा कारखान्यातल्या शेतकऱ्यांना हे सहन करावं लागते असं त्यांनी आज मला काही गोष्टी सांगितल्या त्यांचे दोन फसन कारण आम्ही लोकांनी थोडा हस्तक्षेप केला त्या सगळं सुटलेत किंवा सुटत आहेत असं दिसतंय आणखीन काही इश्यूज आहेत त्यांची अशी इच्छा आहे की ते फसन राज्य सरकारच्या समोर मांडावे मी त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांच्या नावानं महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करण्याच्या बाबतची चर्चा सध्या थांबवावी अशी भूमिका काँग्रेसने घेतली ज्यात उद्धव ठाकरे जास्त आग्रही त्यांना प्रत्युत्तर करू नये अशी भूमिका काँग्रेस घेतली आता शिवसैनिक उद्धव ठाकरेंकडे आग्रही आहे की मुख्यमंत्री पदाचा उमेदवार आधी जाहीर करायला सांगावा तिन्ही पक्षांच्या समन्वय समितीला हे माझ्या पक्षापासून मी सी व्ही सांगू इच्छितो की आमच्याकडे कोणाला इन्सेस नाही आहे आमच्याकडून कोणाला फोजेक्ट करायचं नाही आम्हाला महाराष्ट्राचं स्वच्छच परिवर्तन हवं आहे आणि स्वच्छच परिवर्तन करून एका विचारावर या राज्याच्या जनतेला उत्तम सहसा द्यावं ही आम्हाला लोकांची इच्छा आहे आणि त्यामुळे कोण असावं कोण नसावं आम्ही को कुणी असणार नाही माझा तो प्रश्नच नाही आणि त्यामुळे हा प्रश्न आत्ता एवढा उभा करण्याच्या सोयीची काही आवश्यकता हो नाही आज लोकांना पर्याय हवा तो पर्याय कसा देता येईल याचं लक्ष केंद्रित करूया विधानसभा निवडणुकी अनेक नेते आमदार आपल्याकडे इच्छुक आहेत येण्यासाठी बच्चू गोड भेट घेतली समर्जित घाटगेंचं नाव आघाडीवर आहे की पवार साहेबांसोबत येतील इंदापूर मधनं एक दोन नावे येतात यापैकी संपर्क होऊ शकतात पक्षासोबत किंवा आपला निर्णय काय असणार या सगळ्यांना असं नाही सांगतो स्थिती नाही काही लोक भेटतात नाही असं नाही त्यांनी काही वेगळी भूमिका घ्यायची तयारी थे असं बोलतात पण प्रत्यक्ष घरी चौदाला अवसांच्या विश्वास ठेवतोय कदाचा कोणा होता जो विषय तुम्ही या ठिकाणी सांगितला मला असं वाटतंय की बहुतेक तीन तारखेला मी कागदला जातोय आणि कागदला गर्वी चौकात तिथं एक जाहीर सभा घ्यावी असा कागद भयंकर आग्रह आहे था था से की या परिसरातून जुने पर बापू पठारे सुद्धा बापूसाहेब पठारे सुद्धा तुम्हाला भेटून गेलेत पुणे जिल्ह्यापुरत सत्यशील शेरकर बापूसाहेब पठारे ही काही तुमच्या लेखी निश्चित झालेली नावं असतील आम्ही सगळे अनेक फळसाहेब एकच काम करतो अशा कामाच्या निमित्तानं भेटतात या फैस काही नाही आज उमेदवारांची ही स्वतः आमच्यात अजिबात नाही माझी माहिती असे की तीन पक्ष आता एकच येथे येत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाकरता होतं आणि माझी इच्छा आहे की वाटीचे दहावे पक्षसुद्धा याच्यामध्ये यावेत तीन पक्षाच्या प्रमुखांची एक बैठक झाली ती बैठक मतदारसंघ कोणी कोणते लढावेत यासंबंधीचा विचार निर्णय करायला आयोजित केली होती बदला होता इशारामुळं त्या बैठकीचा अजेंडा वर्गाला आणि यानंतर सत्तावीस तारखेचा अस्पद हे पक्षाचे लोक एकत्र होतील मी त्याच्यात नाही आहे 私たるあかしあまりちの動きを見つけたの,の,のは、私たちの動きを見つけたのは、私たちの動きを見つけたのは、私たちの動きを見つけたのは、私たちの動きを見つけたのは、私たちの動きを見つけたのは、私たちの動きを見つけたのは、私たちの動きを見つけたのは、私たを見つけたのは、私ちの動きを見つけたのは、私たちの動きをのは、私たちの動きを見つけたのは、私たちの動きを見つけたのは、私の動きを見つちの動きたちの動きを見つけたのは、私 तुम्हाला सी ची सिक्युरिटी ऑफर केली आहे राजकारणात या अशा पद्धतीच्या सिक्युरिटीज विरोधी पक्षाला देणं याला एक पोलिटिकल विजिलन्सचा भाग समजला जातो त्यांच्या हालचाली काय किंवा त्यांना कोण भेटतं याच्या बारीक नोंदी गृहमंत्रालयाला कळाव्यात केंद्रीय गृहमंत्रालयाला म्हणून सुद्धा ही सिक्युरिटी असते असं असे संकेत तुम्ही एकतर ही सिक्युरिटी घेतली आहे का दुसरी गोष्ट तुम्हाला खरंच असं वाटतं का की या विधानसभेच्या निवडणुका बघून पोलिटिकल व्हिजिलन्सचा मोटिव्ह सुद्धा या सिक्युरिटीचा असू शकतो

की केंद्र सरकारने गृहघात्यांनी तीन लोकांच्या संबंधीचा हा निर्णय घेतलेला आहे त्या तीन लोकांत माझं एक नाव आहे त्या तीन लोकांमध्ये आर एस एसच्या प्रमुखांचं एक नाव आहे आणि त्या तीन लोकांमध्ये एका केंद्रीय सिनियर माणसाचं एक नाव आहे आणि त्यांनी असं सांगितलं की आमच्याकडे जी काही त्यांच्याकडे काही जी माहिती आहे त्या माहितीच्याबरोबर आम्ही या निष्कर्षाशी आलेलो आणि त्यासाठी आम्हालाही करावाचं वाटतं असं त्यांनी सांगितलं बघूया थ्रेट मीच विचारलं थ्रेट परसेप्शन तुझ्याकडे काय आहे का, का।, का, का नीजी नीजी ते मला सांगू शकले नाही आणि जे अधिकारी होते सिनियर अधिकारी होते पण होम मिनिस्ट्रीत जिथे निर्णय घेतला जातो त्या फटीचे ते नव्हते त्यामुळे त्यांना चुकी प्रक्रिया ही माहीत असते ठीक आहे